राष्ट्रमाता जिजाऊ आणि युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त अकरा व बारा जानेवारी रोजी जिजाऊ स्कूल ऑफ स्कॉलर आणि गुंजकर ज्युनियर आणि सिनियर कॉलेज आवार येथे स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने अकरा व बारा जानेवारी रोजी प्रसिद्ध असे कार्यक्रम आवर्जून करण्यात आले. जिजाऊ स्कूल ऑफ स्कॉलर व गुंजकर कॉलेजच्या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी राजे छत्रपती शिवाजी महाराज व मा जिजाऊ यांचे देखावे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. स्नेहसंमेलनात पंचक्रोशीतील पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दरवर्षीप्रमाणे स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक बहुउद्देशीय संस्थेद्वारा अकरा जानेवारी व बारा जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊ युगपुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंती स्नेहसंमेलन आविष्कार क्रीडा महोत्सव म्हणून साजरी करण्यात येत असते. गुंजकर एज्युकेशन हबचा मानस आहे की विद्यार्थ्याच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांच्यामधील जे सुप्त गुण आहेत ते बाहेर काढण्यासाठी स्नेहसंमेलनाचं आयोजन असते. त्या संदर्भात आमच्या जिजाऊ school of scholar, Gunjkar junior college, Gunjkar college senior या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी दोन दिवस रंगारंग कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन चांगले समाज प्रबोधन, स्वच्छता प्रबोधन अशा विविध घटकावर, भ्रष्टाचार या वेगवेगळ्या पैलूवर विद्यार्थी आपापल्या सहभागातून सादरीकरण करत असतात. या संस्थेला, कॉलेजला, जिजाऊ स्कूल ऑफ स्कॉलर्सला सहा वर्ष पूर्ण झाले असून संस्थेला संस्थेची स्थापना दोन हजार दहा या रोजी झाली असताना संस्थेला जवळजवळ चौदा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. परंतु हा जो प्रवास करत असताना ग्रामीण भागात शिक्षण का आणले याच्या मागचा मेन उद्देश की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यामध्ये चांगले गुण असतात, त्या विद्यार्थ्यांना जर चांगलं मार्गदर्शन भेटलं तर ते विद्यार्थी I S, I P S, engineer, doctor बनू शकतात. हाच मानस आमचा संस्थेचा आहे आणि या संस्थेतून भरपूर इंजिनियर, डॉक्टर आतापर्यंत चांगले चांगले क्लास वन, क्लास टू अधिकारी बाहेर पडलेले आहेत. या संस्थेचा पुढील उपक्रमसुद्धा असा राहील की सैन्य दलातील जे शहीद जवान आणि आत्महत्या शेतकरी यांच्या मुलांना फ्री एज्युकेशन या संस्थेचा हा मानससुद्धा दरवर्षी चार ते पाच विद्यार्थी आम्ही अडॉप्ट करत असतो आणि सर्व खामगाव परिसर आणि खामगाव ग्रामीण या सर्व पालकांचं या संस्थेला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद. Thank you.
आज महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन मेस्टा या संघटनेद्वारे जे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत संजयराव ताडे पाटील, औरंगाबाद, त्यानंतर कार्याध्यक्ष जे आहेत महाराष्ट्राचे ते दळवी साहेब यांच्या या संघटनेमध्ये यांच्या उपस्थितीमध्ये माननीय श्री खाम बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र आणि खामगावचे संस्थाचालक आदरणीय प्राध्यापक रामकृष्ण गुंजकर सर यांची पाच जिल्ह्याची जी विभागीय मंडळ आहे त्याच्यामध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी त्यांच्या संस्थेमध्ये येत आलो आहे. धन्यवाद.